नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि कसे आहात? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे, ते पण खाऊन पिऊन, नाही का? तर मी बनवणार आहे अशी झणझणीत एकदम घरगुती आणि आपण रोजच्या जेवणात जी भाजी खातो तशी एकदम मस्त अशी मी दोडक्याची भाजी बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवट मला सांगा की कशी भाजी झालेली आहे. तर मी खोबरं आणि कांदा मस्त बारीक चिरून आणि भाजून घेतलेला आहे. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर बस. शेंगदाण्याचं कूट वगैरे मी नाही वापरणार जास्त, बघू पुढे आता कशी होते त्यानंतर ठरवते. तर हे बघा मस्त असं भाजून आणि मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला आणि हे मी उभे चिरून घेतलेले आहेत. मी ना दरवेळेस अशी नाही बनवते, असे छोटे छोटे कट करते आणि मी मठाची डाळ वापरत असते. तुम्ही एकदा नक्की मठाची डाळ तशी चिरून आणि मठाची डाळ वापरून बघा, इतकं भारी होतं ना तसं. पण म्हटलं चला आज जरा व्हिडिओ बनवायचा आहे तर थोडी वेगळी पद्धत करूया, म्हणून थोडंसं वेगळं. तर मी हरभऱ्याची डाळ आणि हे बघा आपण भरलं वांगं जसं भरतो ना तसं मी यात मसाला भरून घेतलेला आहे, कारण फोडी अशा नाही का खाताना पंचट नाही लागल्या पाहिजे, जरा तिखट लागल्या पाहिजेत. तर हे बघा तेल तापलेलं आहे आणि मी यात सर्व फोडी त्या भरलेल्या दोडक्याच्या फोडी टाकून छान परतून घेणार आहे. तर मला जायचं आहे कामावर, पण म्हटलं चला बनवावं, कारण मला दुसरे व्हिडिओ कशाचे बनवणं होत नाही आहे सध्या, मग व्हिडिओ तर टाकावंच लागतील ना. तर म्हटलं चला आपण जे बनवतो रोजचं तेच टाकूया, तर म्हणून मी व्हिडिओ टाकत असते. असं स्पेशल रेसिपीचं चॅनल आणि एकदम टापटीप आणि एकदम अशाच पद्धतीने, तशा पद्धतीने अजिबात नाही आहे. आपण जे रोजच्या जेवणात भाजी खातो तशीच एकदम साध्या पद्धतीने मी बनवलेली आहे भाजी. आणि हीच भाजी मी डब्याला पण नेत असते आणि आपले जे कामगार आहेत, मिस्त्री कामगार, त्यांना पण देत असते. म्हणून मी एवढ्यात जरा थोडंसं जास्त स्वयंपाक बनवते, कारण कसं ना बरोबर नाही वाटत आहे, म्हणून मग त्यांचे डबे तर असतातच भरपूर, पण आपलं एक असतं ना, म्हणून मग मी नेत असते. तर हे बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आता आपण यात डाळ आणि राहिलेला मसाला टाकून पण छान अजून परतून घेणार आहोत. तर हे बघा मस्त अशी डाळ, मठाची डाळ ना खरंच खूप छान होतं. तुम्ही एकदा नक्की मठाची डाळ टाकून बघा, पण त्या पोळी अशा नाही बनवायच्या, छोट्या छोट्या बनवायच्या. तर हे बघा डाळ टाकलेली आहे आणि मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर यात पाणी टाकून हे शिजवून देणार आहे मी थोडा वेळ आणि मग तुम्हाला दाखवते कशी झालेली आहे भाजी. तर नक्की बघा तुम्ही पुढे व्हिडिओ आणि कमेंटमधून सपोर्ट करा एकमेकांना, प्रत्येकाचे व्हिडिओ बघा आणि खरं सांगू लॉंग व्हिडिओ बघत जा. मी पण बघते, पण काय होतं ना माझ्या कमेंटच होत नाही बऱ्याच जणांच्या व्हिडिओला, त्यामुळे. तर हे बघा मस्त अशी भाजी झालेली एकदम झणझणीत कशी झालेली आहे ते पण तुम्ही नक्की सांगा. आणि चला आता मी भरते टिफिन आणि जाते. तर भेटू आपण परत उद्या पुढच्या व्हिडिओत, जमलं तर. उद्या आज एकादस आहे ना, तर उद्या मी मोदक बनवणार आहे. तर त्याचे हे बनवणार का व्हिडिओ बनवणार का नाही माहीत नाही, पण दाखवल नक्की. चला भेटू परत. कशी वाटली भाजी सांगा.